गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती, झेले अण्णांच्या उचापती. ही
तुमच्याबद्दल बोलताय काय
मी आपलं तुमचं असं.
ना?
हा
आता लय झालं बघा. काय सगुना, काय शामराव, कशी काय पावलं इकडं.
साहेब, तुमच्याशिवाय पान हलत नाही आणि आमच्याशिवाय घाण गावाची निघत नाही.
हो.
पण चार शब्दांना पोराला कशाला दुखवायचं?
अहो, दुखावलंच नाही त्याला, त्याला थोडं थांब म्हटलं.
अबर त्याची हवसच होती, काय मागितलं असेल त्यांनी चार पैसे. बाई, आपण डॉक्टर नाही झालो पण डॉक्टरचा बाप होताय ना, ही हे ही संकल्पना ठेवली पाहिजे मनात.
हा, बाप होताय. हो बर.
दुसऱ्या देशामध्ये त्या पोरांचा बाप काय काम करतो, काय कष्ट करतो, हे त्या शाळेत शिकवलं जात आहे.
हम्म हम्म अण्णा, एवढं मात्र खरं आहे राव, तुमच्यासमोर भल्या भल्यांनी मात्र गुडघे टेकलेत.
बोला की.
अरे सुरजा, ते साफ करणार आहे ते बूट बघ किती घाण झाले ते.
होतो मालक, करतोय करतोय मालक, चाललंय.
ते चप्पल बघ लेडीजच्या सगळ्या खाली पडल्या, ते व्यवस्थित लावते.
चालतंय.
बसा मॅडम.
ट्राय करा.
अरे तुला बूट नाही चप्पल दाखवायला लावली, चप्पल दाखव.
अरे सुरजा, लेडीज चप्पल दाखवता का दाद्या?
चालतंय.
बाबा पोटासाठी करतोयस ना, माझा आशीर्वाद आहे तुझ्या बरोबर.
अरे या येड्याला बाबा त्याचं माप कळा ना.
मालक, आता फक्त काम करून शिक्षण घ्यायचं.